हे आहे वैशाली व्हिजन मीडिया आणि आपण पाहताय कोकण नाऊ. दोन हजार अठरापासून कणकवली नगरपंचायतीमध्ये लोकांच्या विश्वासाला पात्र असणारे राधाकृष्ण उर्फ रुपेश नार्वेकर हे प्रभाग क्रमांक चौदामधून तिसऱ्यांदा नगरपंचायत निवडणुकीसाठी आपलं नशीब आजमावतायत. पण हा केवळ नशीब आजमावण्याचा प्रकार नाहीये, तर रुपेश नार्वेकर यांचं कार्य आणि त्यांची काम करायची पद्धतच त्यांनाही सलग तिसऱ्या वेळी नगरसेवक पदाची संधी देऊन गेली आहे. खरं तर आपल्या कार्यपद्धतीमुळे रुपेश नार्वेकर यांचं नाव नगराध्यक्षपदासाठी सुद्धा चर्चेत होतं. शिवसेनेनं सुद्धा त्यांना पाठिंबा दिला होता, पण काही कारणामुळे हे घडलं नाही.
रुपेश नार्वेकर हा एक प्रामाणिक कार्यकर्ता आहे. त्याने गेल्या दोन टर्ममध्ये कणकवली नगरपंचायतीमध्ये जे काही उल्लेखनीय काम केलेलं आहे, त्याची जी सा सातत्याने त्याच्या प्रभागामध्ये कणकवली शहरामध्ये काम करण्यासाठी काही लोकांचे प्रश्न असतील, विशेषतः रस्ते, कचरा या संदर्भात त्याची आमच्या प्रभागातून काय किंवा कनकनगर ह्या प्रभागामध्ये गेल्या टर्ममध्ये तो अस असताना त्याने फार उत्कृष्टपणे काम केलेलं आहे. त्यामुळे त्याला पुन्हा ह्या निवडणुकीमध्ये त्याला प्रचंड मताने लोकांनी निवडून द्यावं.
कणकवली नगरपंचायत निवडणुकीसाठी शिवसेना भाजप युती आहे, पण काही ठिकाणी मैत्रीपूर्ण लढती होत आहेत. यात प्रभाग क्रमांक चौदाचा सुद्धा समावेश आहे. इतर पक्षांसोबतच शिवसेना आणि भाजप इथं समोरासमोर उभे ठाकलेत. त्यातूनच मैत्रीपूर्ण लढत होऊन सुद्धा शिवसेनेचे उमेदवार भाजपचे उमेदवार रुपेश नार्वेकर यांच्यावर सतत आरोप करत आलेत.
पण गेली दहा वर्ष जनतेच्या दरबारात विजयी ठरलेले रुपेश नार्वेकर हे मात्र बिनधास्त आहेत. त्यांना पुरेपूर विश्वास आहे तो आपल्या मतदारांवर, नार्वेकर यांनी केलेल्या कामांवर. शैक्षणिक, आरोग्य या क्षेत्रात रुपेश नार्वेकर यांनी भरीव काम केलंय. सन दोन हजार आठमध्ये ज्यावेळी सर्वप्रथम रुपेश नार्वेकर नगरसेवक पदासाठी निवडणूक लढवत होते त्यावेळी या प्रभागात रस्तेच नव्हते, होत्या त्या केवळ पायवाटा. रुपेश नार्वेकर यांनी आपल्या कारकिर्दीत इथं रस्त्यांची कामं मार्गी लावली. तीन मीटर सहा मीटर रुंदीचे रस्ते तयार केले. सांडपाणी मुख्य गटार वाहिनीपर्यंत नेली. अर्थात या कामांची पोचपावती दोन वेळा रुपेश नार्वेकर यांना मतदारांनी दिली आहे. रुपेश नार्वेकर यांच्या कार्यकर्तृत्वामुळे मतदारांना पुन्हा एकदा त्यांना यावेळच्या नगरपंचायतीत नगरसेवक म्हणून पाहायचं आहे. गेल्या वेळी त्यांनी बांधकाम सभापती म्हणून देखील काम केलंय. रुपेश नार्वेकर यांचा संदेश पारकर यांच्या नेतृत्वावर पूर्ण विश्वास आहे. संदेश पारकर यांच्यासोबत काम करताना कणकवली शहराचा कायापालट झाल्याशिवाय राहणार नाही याची त्यांना पुरेपूर खात्री आहे.
रुपेश नार्वेकर गेली दहा वर्ष म्हणजे दोन टर्म इथे नगरसेवक म्हणून होते. त्यांनी चांगल्या प्रकारे काम केलं आहे. त्यांनी तसं निवडणुकीपुरतेच फक्त मतदारांपर्यंत जाणं असं नाही, ते व सातत्याने इथे लोकांशी संपर्क ठेवून होते, त्यामुळे त्याचा फायदा संदेशभाईंना होईल. रुपेश नार्वेकर म्हणजे या भागात दहा वर्ष काम केलं त्यांनी. त्यांनी त्या शैक्षणिक आरोग्याच्या दृष्टीने ते सर्वांपर्यंत पोचत असल्यामुळे त्याचं लोकप्रिय नगरसेवक म्हणून त्यांचं इथे नाव आहे. हा ते त्याचा फायदा त्यांना कुठेही वा निवडणुकीला म्हणजे इथे टाकलं असतं तरी ते सहजासहजी निवडून आले असते किंवा आता कुठेही ते असले तरी त्यांना अगदी भरघोस मताने विजयी केला जाईल.
राज्यमंत्री रवींद्र चव्हाण यांच्या नेतृत्वाखाली ही निवडणूक लढली जाते. कोणी कितीही आरोप प्रत्यारोप केले तरी रुपेश नार्वेकर यांनी गेल्या दहा वर्षात केलेलं काम आणि मतदारांशी जोडलेली त्यांची नाळ हे एक यशस्वी समीकरण आहे. म्हणूनच यावेळी बहुमतानी विजय मिळवून रुपेश नार्वेकर नगरसेवकपदी निवडून येण्याची हॅट्रिक करतील असं म्हटलं तर ते चुकीचं ठरणार नाही.
दोन हजार आठपासून या भागात मी नगरसेवक म्हणून काम करत आहे. खरं म्हणजे खरं म्हणजे लोकांचा जो माझा विश्वास होता दोन हजार आठमध्ये जो टाकलेला होता तो मी माझ्या परीने पूर्णपणे सार्थक करण्याचा प्रयत्न केलेला होता. लोकांच्या ज्या गरजा होत्या त्या शंभर टक्के कधीच पूर्ण होत नाहीत, पण त्यातली नव्वद टक्के तरी कामं पूर्ण करण्याचा मी माझ्या परीने कसोशीने प्रयत्न केलेला आहे. महाराष्ट्र राज्यात आणि केंद्रात भाजपची आज सत्ता आहे आणि आज रवींद्र चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही ही निवडणूक लढवत आहोत. खरं म्हणजे देवेंद्र फडणवीस आणि मोदी साहेबांनी या दोन वर्षात एक अत्यंत महत्त्वपूर्ण असे निर्णय घेतले आहेत आणि जर त्या पूर्णपणे जनतेला जर त्यांचं स हे करायचं असेल तर भाजपचीच आपल्याला साथ द्यावी लागेल आणि भाजपला भरघोस मतांनी निवडून द्यावं लागेल. मुख्य म्हणजे रस्ता रस्ता हा या भागात सगळ्यात मोठी समस्या होती. या भागात रस्तेच नव्हते. खरं म्हणजे दोन हजार आठ पूर्वी जर पाहिले असतील तर मला वाटतं सगळ्या पायवाटच होत्या आणि आज त्या ठिकाणी एक तीन मीटर ते सहा मीटरचे रस्ते निर्माण झाले आहेत. त्याचबरोबर या भागात एकही गटार नव्हतं, प्रत्येकाचं पाणी हे त्यांच्या कंपाऊंडमध्ये शोषखड्ड्यात सोडलं होतं. आज या भागात जर तुम्ही सगळीकडे नाही पण एक प्रमुख भागात पाहिलं भागात पाहिलं तर एक मुख्य नाल्यापर्यंत ही जी गटार आहेत ती आपण सोडण्याचा प्रयत्न केलेला आहे.
हे आहे वैशाली व्हिजन मीडिया आणि आपण पाहताय कोकण नाऊ.